नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूबचा First payment आलेला आहे आणि हा फर्स्ट पेमेंटचं मी केलं काय, त्याचबरोबर यूट्यूबच्या First payment यायला किती वेळ लागला, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रूफसहित दाखवतो. यूट्यूबवरून पेमेंट यायला तसा बराच वेळ लागतो. स्टार्टिंगचा First payment असायला तुम्हाला $1-1 पण तयार होण्यासाठी 2-2 3-3 दिवस जातात. म्हणजे इतका वेळ लागतो की तुमचे कंटेंट कसे आहे, तुमचे व्ह्यूज किती जातात, तुमचे कंटेंट्सवरती समजा जर तुमचे व्ह्यूज चांगले जात असतील तर तुम्हाला एका महिन्याच्या आत तुम्हाला 100 ते $200 पण होऊ शकतात, किंवा तुम्हाला असंही होऊ शकतं की तुम्ही एका महिन्याला तुम्हाला $10 मिळाले, $8 मिळाले आणि प्रत्येक मॅक्सिमम लोकांचं $8 ते $10 एवढंच मिळतं. तर यूट्यूबचा माझा पहिला payment आला आणि मी अनाथ आश्रमला दान केलेला आहे. तुम्ही सुद्धा करू शकता. पण यूट्यूबचा First payment जो आहे तो साधारणतः $100 कंप्लीट व्हायला साधारणतः 10 महिने ते 11 महिने लागतातच लागतात. आणि आता तर कॉम्पिटिशन्स खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला एक एक दोन दोन वर्षसुद्धा यूट्यूबचा First payment यायला लागतो. त्यानंतर तुमचा दुसरा payment यायला तुम्हाला जास्त वेळ नाही लागत, तुम्हाला पटकन असे $100 होऊन जातात. 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचे $100 होतात. त्यानंतर महिन्या महिन्याला तुमचे डॉलर्स येत जातात. आता हा एक्सपिरियन्स मी घेतला आहे आणि मला माहिती आहे. आणि त्यानंतर माझे सबस्क्रायबर पण छान वाढलेले आहेत, खूप सारे व्ह्युअर्स माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत आणि मला खूप सपोर्ट करतात. त्यामुळे मी एक छान असं आनंदाचं जीवन जगतोय म्हणायला हरकत नाही आहे, कारण खूप सारे फॅन्स, खूप सारे व्ह्युअर्स माझे हा व्हिडिओ पाहतात आणि खूप छान वाटतं. तर यूट्यूबचा जो First payment आहे तो First payment मी काही देवाला सुद्धा अर्पण केलेला आहे आणि काही अनाथ आश्रमला सुद्धा दान केलेलं आहे. आणि जसं मला जसं काही जमतं तसं मी माझ्या पद्धतीनं ह्या यूट्यूबच्या कमाईवरून मी सत्कार्य किंवा चांगलंच कार्य करण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही माझे व्हिडिओज पाहत असल्यामुळे मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि असंच सपोर्ट करत राहा, कारण माझे व्हिडिओज खूप छान असतात असं मी म्हणत नाही आहे, असे खूप सारे लोक म्हणतात की खूप छान तुमचे व्हिडिओज असतात आणि उत्सुकता असते तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी. कारण कनेरी मठचं व्हिडिओ म्हणा किंवा मोफत नाश्ता देणाऱ्या आमच्या श्री शिवपाद किणी यांचा व्हिडिओ असू दे, माझे गुरु, तर किंवा अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराजांचं व्हिडिओ असेल, असे खूप सारे व्हिडिओज आहेत की ज्या व्हिडिओज खूप पाहण्यासाठी लोक आतुर असतात आणि तशा पद्धतीनं मी व्हिडिओ देत असतो. तर माझे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला टिप्स पण देत जाईल की यूट्यूबचा जो पेमेंट आहे तो पेमेंट्स कसा येतो, कधी येतो आणि किती वेळ लागतो. आणि त्याचप्रकारे माझं एक यूट्यूब चॅनल पण आहे मराठी अभिमान, @मराठी अभिमान टाकला तर तिथे मी blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic design सर्व काही शिकवत असतो. आणि हा माझा व्लॉगिंगचा चॅनल खूप लवकर ग्रो झाला आणि असंच चॅनल जर तुम्हाला काढायचं असेल, ग्रो करायचं असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा आणि तुम्हाला जे काही व्हिडिओ हवे असतील तर ते व्हिडिओ बनवायला सांगा, मी तसं तुम्हाला व्हिडिओ बनवून देत जाईल. तर खूप खूप धन्यवाद, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.